चैंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्री आज शताब्दी महोत्सव का आयोजन यहां पर हो रहा है और नूतनीकृत मुख्यालय का शुभारंभ भी आदरणीय गृहमंत्री और सहकारिता मंत्री अमित भाई शाहजी के हाथों से हुआ है और इस अवसर पर हमारे आदरणीय लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस जी हमारे विधानसभा के अध्यक्ष राहुल नार्वेकर जी केंद्रीय सहकार राज्य राज्यमंत्री मुरलीधर जी हमारे उद्योग विभाग के मंत्री उदय जी कौशल्य विकास मंत्री मंगल प्रभात लोढ़ा जी चेंबर ऑफ कॉमर्स के अध्यक्ष ललित गांधीजी रवींद्र मानगावे आशिष पेडणेकर के आर सभी सभी सर्व मान्यवर सगळ्यांनाच आजच्या या नव्या वास्तूचा शुभारंभ होताना आणि शताब्दी महोत्सव साजरा करताना अतिशय आनंद होतोय आणि मी मनापासून आपल्याला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि या शुभकार्याला, या अतिशय स्तुत्य अशा सोहळ्याला आज या देशाचे कणखर गृहमंत्री आणि सहकार मंत्री आदरणीय अमितभाई शाह यांचे कर्तृत्ववान हात या सोहळ्याला लाभले याचा आनंद आपल्याला सगळ्यांना जास्त आहे आणि म्हणून मी अमित भाईचं मनापासून मुंबईमध्ये मैं स्वागत करता हूं। बहुत बहुत अभिनंदन करता हूं कि आप पधारे और इस कार्यक्रम के कार्यक्रम में चार चांद लगा दिए ललित जी बराबर है महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स शतक महोत्सवाची सुरुवात होती आहे आणि आता संस्थेच्या हेरिटेज इमारतीचं नूतनीकरण पूर्ण झालेलं आहे खरं म्हणजे हा सुद्धा एक दुग्ध शर्करा योग आहे अमित भाईंच्या उपस्थितीमुळे मी मगाशी हिंदीमध्ये म्हणालो आता मराठीत म्हणतो या सोहळ्याला चार चांद लागलेले आहेत ला आशिष शेलारवी आलेले आहेत <laughs> या अतिशय देखण्या वास्तूच्या सौंदर्याला धक्का न लावता म्हणजे हेरिटेजला नूतनीकरण अतिशय चांगलं केल्याबद्दल मी महाराष्ट्र चेंबरचं मनापासून अभिनंदन करतो मनापासून त्यांना खूप खूप धन्यवाद देतो बहुत बहुत बधाई बहुत बहुत स्वागत देश में स्थिरता और सुरक्षा होगी तभी विकास के मार्ग सुगम होते ललितजी सगळ्यांना हे सगळे व्यापारी आहेत आणि व्यापार करत असताना ज्या जागेत जा ते ज्या ठिकाणी व्यापार करतात त्यांना सुरक्षित आणि अतिशय चांगलं वातावरण पाहिजे असतं आणि मला वाटतं महाराष्ट्रापेक्षा दुसरं वातावरण असतं कुठे अमित भाई आपका भी आशीर्वाद है महाराष्ट्र आदरणीय मोदी जी का अमित भाई के नेतृत्व मे हमारे देश मे सुरक्षा और शांती का एक नया युग शुरू हुआ है आदरणीय मोदीजी के मार्गदर्शन में अभी पर ऑपरेशन सिंदूर की बात बहना बहिनानी कही आमची लाडकी है. आहे महाराष्ट्रामध्ये जोरदार लैंडस्लाइड मैंडेड सरकार ऐतिहासिक सरकार आणण्यामध्ये लाडक्या बहिणींचा मोठा वाटा आहे आणि मगाशी ललित गांधी म्हणाले हमारे उद्योग मंत्री तो तुरंत काम करते है हमारा काम ही है मुख्यमंत्री जी यहाँ पर है वो भी पर है हमारे दो मंत्री तीन मंत्री है अध्यक्ष भी है हमारे काम का तरीका ऐसा है नो रीजन ऑन द स्पॉट डिसिजन तो इसलिए आपको पता है कि महायुति की सरकार आने से पहले महाविकास आघाड़ी की सरकार थी ललित गांधी जी मुझे हमेशा कहते थे कुछ तो करो मतलब अभी रुको अमित भाई जब तक कुछ नहीं करते तो रुको कुछ नहीं करते तब रुको कुछ करते तब रुको बोला है मैंने कुछ करते नहीं बोला नहीं <laughs> क्योंकि ये सरकार के पीछे आपने उस वक्त की हालात भी देखी है अपनी महायुति की सरकार आने से पहले सब कुछ बंद था सब जगह पर जब देवेंद्र जी मुख्यमंत्री थे उन्होंने कुछ कार्य शुरू किए जलयुक्त शिवार हो मराठवाडा वाटर ग्रिड हो कई विकास के प्रकल्प है सभी बंद थे मेट्रो बंद थी ये कोस्टल बंद था अटल सेतु बंद था जब अपनी सरकार महायुति की सरकार आ गई तो देखो सब शुरू हो गया विकास को आगे बढ़ाया विकास आगे बढ़ने लगा आज मुंबई की परिस्थिति आप देख रहे हैं आप सब व्यापारी लोगों को समय कम होता है ज्यादा समय आपका बचना चाहिए तो अटल सेतु से बचता है ना समय कोस्टल रोड से भी बचता है ना अभी मेट्रो भी हो गई है सब शुरू हो गया समृद्धि हायवे भी नागपूर मुंबई समृद्धी हायवे बन गया उसका पूरा उद्घाटन भी हो गया पर पहले देवेंद्र जी ने गाडी चलाई थी ती हा <laughs> शक्ति मार्ग पण होईल शक्तीपीठ पण होईल विकासाला चालना देणारच सरकार आहे आपलं आणि म्हणून मी एवढंच सांगतो की जसं ऑपरेशन सिंदूर झालं आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींच्या नेतृत्वाखाली अमित भाईंनी देखील जे काही काम केलं आपल्या लष्कराने काम केलं भारतीय सैन्य दलांनी काम केलं आणि पाकिस्तानला धडा शिकवला मुहतोड जवाब पाकिस्तानला देण्याचं काम पहिल्यांदा झालेलं <laughs> आणि म्हणून आणि तिकडे पाकिस्तान ठोकले बरबर इकड़े अमित भाई नक्षलवादित इकतीस मार्च दोन हजार छब्बीस तक नक्सलवाद को जड़ से उखाड़ने का काम निर्धार अमित भाई ने किया है बड़े पैमाने पर नक्सली आत्मसमर्पण कर रहे मैं जब मुख्यमंत्री था तभी भी हो गया अभी देवेंद्र जी है तभी भी बड़े पैमाने पर अमित भाई के नेतृत्व में मार्गदर्शन में नक्सली कम हो रहे सरेंडर हो रहे कुछ बड़े बड़े खतरनाक नक्सलवादी एनकाउंटर हो रहे और हमारी सुरक्षा एजेंसियों ने बड़े बड़े नक्सलियों को मार भी गिराया है केवल सुरक्षा ही नहीं बल्कि सहकारिता से समृद्धि का नारा भी अमित भाई के नेतृत्व वाले सहकारिता मंत्रालय ने दिया है और इसलिए हाथों को काम मिला तो दिमाग बिजी हो जाता है नक्सल भूल जाता है आने छोटे से छोटा और बड़े से बड़ा किसान अब सहकारिता के एक सूत्र में जुड़ रहा है सहकार और समृद्धि का दूसरा नाम है अमित भाई शाह और महाराष्ट्र चैम्बर्स एक इतिहास रचा है इस उसे इस भवन ने देखा है ऐसा ही इतिहास यशस्वी हमारे लोकप्रिय प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदी जी के नेतृत्व में अमित भाई भी रच रह रहे अमित भाई भी ऐसे कभी काम करते हैं किसी को लगा था क्या तीन कलम हटेगा हमारे बाला साहेब ठाकरे जी का सपना था अयोध्या में राम मंदिर बने और कश्मीर में 370 कलम हटे और मोदी जी और अमित भाई ने पूरा किया बाकी मैं राजनीति में आज नहीं बोलूंगा इतने बोल रहा हूँ जो कठिन रास्तों में जो कठिन रास्तों में भी आगे बढ़ते हैं जो बाधाओं को पार करते हैं अटल निडर और सहिष्णु रहते हैं वही इतिहास रचते हैं और अमित भाई आप मोदी जी के मार्गदर्शन में नेतृत्व में ऐसे अनेक इतिहास किए इसलिए हमें मोदी जी का भी और आपका भी बहुत अभिमान है गर्व है फक्र है और ये जो काम देश को आगे बढ़ाने का हो रहा है इसके सभी देशवासी खुश है और इसलिए देश को आर्थिक महासत्ता बनाने के लिए यही लोगों का योगदान जरूरी है उद्योगपति है ये व्यापारी है ये सभी लोग हमारे देश को आगे बढ़ा रहे हैं पाच फाय ट्रिलियन डॉलर इकॉनॉमिको भी और महाराष्ट्र के वन ट्रिलियन डॉलर लोग भी बढ़ाएंगे यही लोग आगे योगदान देंगे आज महाराष्ट्र चेंबर ऑफ कॉमर्स या संस्थेचा वटवृक्ष बहरला आहे जवळपास आठशे नऊशे मोठ्या संस्था चेंबरशी संलग्न आहे तब्बल चाळीस लाख आस्थापनांच प्रतिनिधित्व ही संस्था करते आहे उद्योग व्यापार सेवा आणि कृषी या क्षेत्रामध्ये छोट्या मोठ्या शहर गावामध्ये चेंबर पोहोचली आहे आणि म्हणून महाराष्ट्र चेंबरने गेल्या अठ्ठ्याण्णव वर्षात राज्याचे उद्योग व्यापार विषयक धोरण आखण्यातही मोठी महत्वाची भूमिका बजावलेली आहे आणि नवं धोरण ठरवताना आम्हा राज्यकर्त्यांना देखील चेंबरचं मत विचारात घ्यावं लागतं एवढं चेंबरचं महत्व आहे आणि म्हणून आपल्या आता देशाला आर्थिक महासत्तेकडे न्यायचं मी म्हणालो या ठिकाणी आणि म्हणून महाराष्ट्र चेंबरचा पसारा पाहिला की महाराष्ट्र पुढे किती गेलाय याची जाणीव होऊन अभिमान वाटतो आणि म्हणून महाराष्ट्र चेंबरी संस्था खऱ्या अर्थाने महाराष्ट्राचा खऱ्या अर्थाने अभिमान बिंदू आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही गौरव आहे आणि म्हणून देशप्रेम लोकभावना आणि व्यापार उद्योग यांच्या सुसूत्रता राखण्याचं काम चेंबर उत्तम प्रकारे करती आहे आणि म्हणून नेशन फर्स्ट हाच आपल्या सर्वांच्या जगण्याचा सिद्धांत आहे देश पहिला आता काही लोक देशाच्या बद्दल विदेशात जाऊन काय काय बोलतात प्रधानमंत्र्यांच्या बद्दल काय बोलतात ते जाऊ द्या परंतु ते आज काही राजकीय व्यासपीठ नाही आहे परंतु आपल्याला अभिमान आहे की देशाला पुढे नेण्याचं काम आज इथं अमित भाई आहेत ते करतायत मोदीजी करतायत आणि म्हणून त्यासाठी या आपण त्यांना बोलवलं हे सगळ्यात मोठं मोठं काम आपण केलेलं आहे या ठिकाणी ग्रामीण भागात पोस्ट ऑफिस टेलिफोन सेवांच्या विस्तारासाठी देखील महाराष्ट्र चेंबरने चांगलं काम केलंय आणि आयात निर्यात धोरण असो आंतरराष्ट्रीय व्यापारासाठी प्रशिक्षण असो हे सगळं जे आहे कि विविध देशातील वाणिज्य दूतावासांशी संवाद साधणे असो महाराष्ट्र चेंबरचा आंतरराष्ट्रीय स्तरावरचा प्रभाव वाढलेला आहे ललितजी आणि हे नक्की आम्ही मान्य करतो आणि म्हणून या ठिकाणी महिला सक्षमीकरण आपने कहा त्या मोहिमेत देखील महाराष्ट्र चेंबरचा मोठा सिंहाचा वाटा आहे आणि म्हणून महिला बचत गटांना ट्रेनिंग त्यांच्या उत्पादनांसाठी बाजारपेठ उत्पादन वाढीसाठी स्टार्टअप सगळंच आपण सुरू केलेलं आहे आणि म्हणून मी आपल्याला आजच्या या कार्यक्रमाला खूप मनापासून खूप खूप धन्यवाद देतो खऱ्या अर्थाने अमित भाई सहकार क्षेत्राचा मेकओ करतायत त्यात त्यांनी आधुनिक तंत्रज्ञान आणलंय महाराष्ट्र चेंबरच्या कामा संबंधी देखील त्यांच्याकडून आपल्याला मार्गदर्शन मिळेलच पण ही जी काही शंभर वर्षे आपली आहेत ही फार मोठी फार मोठा काळ आहे आणि म्हणूनच या ठिकाणी आपल्याला चेंबरचे संस्थापक शेठ वालचन हिराचन हे स्वतःच एक स्टार्टअप देखील होते आणि म्हणून त्यांचं देखील योगदान त्यांचं मार्गदर्शन त्यांचा आदर्श जो आहे हे घेऊन आपण पुढे चाललेला मी नक्की आपल्याला एवढंच सांगतो कि महाराष्ट्र सरकार देखील मुख्यमंत्री आहेत आणि अमित भाई आमचे मार्गदर्शक देखील या ठिकाणी आहेत कारण त्यांनी आमच्या महायुतीच्या सरकारला सांगितलं होतं मी जेव्हा मुख्यमंत्री झालो देवेंद्रजी आम्ही होतो मै खडा राहूंगा आणि सरकारच्या मागे देखील चट्टान की तर ते उभे राहिले आणि म्हणूनच महायुती सरकार अडीच वर्षात खूप काम केलं आणि झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीत देखील लँडस्लाईड मॅन्डेट विकासामुळेच मिळालं विकासाला आम्ही चालना दिली आमचा अजेंडा एवढाच आहे विकास विकास आणि विकास धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र खूप खूप आभार